मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावांसाठी योजना आणलेली आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरातून त्यांनी लाडक्या भावांसाठी खास योजनेची घोषणा केलेली आहे, ज्याच्यानुसार बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. पंढरपुरामध्ये आयोजित कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना त्यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. आता ही नेमकी योजना आहे काय ते समजून घेऊयात, यासोबतच कुणाला लाभ मिळू शकतो याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती, त्याची घोषणा करण्यात आली होती आणि या महिन्याच्या सुरुवातीपासून त्यासाठी फॉर्म भरायला सुरुवात झाली. मग जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात झाली तेव्हा त्या संदर्भातल्या काही अडचणी समोर आल्या आणि मग महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्याला प्राधान्य दिलं. नंतर ॲप आलेले आपल्याला माहिती आहे, वेबसाईट सुरू केल्याचं माहिती आहे, यासोबतच काही ज्या अटी होत्या त्याच्यातल्या त्यासुद्धा शिथिल त्यांनी केलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्दी झाल्याचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता ही योजना आल्यानंतर सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा करण्यात आलेली होती की फक्त बहिणींचाच तुम्ही विचार केलेला आहे, भावांचा विचार केलेला नाही. तर त्या टीकेवरती उत्तर म्हणून आता ही योजना आणली गेलेली आहे असं म्हटलं जातंय. आता मुख्यमंत्री नेमकं काय म्हणालेत तर आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आमच्यावरती टीका केली होती. ते म्हणाले लाडक्या बहिणीसाठी योजना आणली तर आता लाडक्या भावांचं काय? तर मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर म्हणजे कुशल मनुष्यबळ तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण आपण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ही जी योजना आहे या योजनेद्वारे आपण बेरोजगारीवरती उपाय शोधून काढल्याचा दावा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. आता ही योजना सरसकट सर्वांना लागू आहे की फक्त तरुणांनाच लागू आहे असा प्रश्न जर का पडलेला असेल तर मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी म्हणलेलं आहे स्पष्टपणे, जो तरुण बारावी उत्तीर्ण झालेला आहे म्हणजे फक्त आणि फक्त तरुणांसाठी ही योजना लागू असणार आहे. याचा जी आर आलेला आहे का असा जर का प्रश्न पडलेला असेल तर त्याचा जी आर काही अजून आलेला नाही, पण येत्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे या संदर्भातला जी आर जो आहे तो उपलब्ध होईल.
अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना त्यावेळेस आपले अर्थमंत्री जे आहेत त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केलेली होती. आता ती योजना हीच आहे की ही योजना वेगळी आणि ती योजना वेगळी हे काही स्पष्ट झालेलं नाहीये. अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय मांडण्यात आलं होतं ते सांगतो. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली गेली आहे. त्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद आहे. त्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि शासनाच्या योजनांची जनतेपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवा वर्गाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षित सुद्धा केलं जाणार आहे. आता बघा, अर्थसंकल्पामध्ये जी योजना मांडण्यात आलेली होती त्याच्यामध्ये तरुण आणि तरुणी या दोघांविषयी बोलण्यात आलेलं आहे. यासोबतच तिथे प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाण्यासंदर्भात बोलण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे काल त्याच्यामध्ये बारावी उत्तीर्णांसाठी सहा हजार, डिप्लोमा जे उत्तीर्ण आहेत त्यांना आठ हजार आणि पदवीधर जे आहेत त्यांना दहा हजार सांगितलेलं आहे. याचा अर्थ आपण असा काढू शकतो की बाबा ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही कदाचित वेगळी असू शकेल आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली योजना जी आहे ती वेगळी असू शकेल. आता थोडीशी आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की आपल्या इथं दरवर्षी पंधरा लाख विद्यार्थी बारावी पास होतात. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जो काही रिझल्ट लागला बारावीचा तर त्यावेळेस आकडेवारी अशी होती की पंधरा लाखच्या आसपास विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते. म्हणजे तितके पास होतात असं जर का आपण धरलं तर आता हे सर्वच्या सर्व याच्यासाठी इलिजिबल असतील का हे काही अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मग जर का ह्याच्यातले निम्मे विद्यार्थी हे तरुण आहेत असं जर का धरलं तर साडेसात लाखाच्या आसपास विद्यार्थी ह्याच्यासाठी इलिजिबल असू शकतात. मग आता ही योजना या वर्षी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे की मागच्या वर्षी सुद्धा पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे हे काही अजून क्लिअर झालेलं नाही. पण जर का दरवर्षी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा आपण गृहीत धरला तर बघा गणित जाते हे महिन्याला नऊशे कोटी रुपयांच्या आसपास, म्हणजे पंधरा लाख विद्यार्थी गुणिले प्रति महिना सहा हजार रुपये हे जाते नऊशे कोटी आणि वर्षाला दहा हजार कोटी रुपयांच्या आसपास हे फक्त बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी द्यावे लागतील. डिप्लोमावालं वेगळं आहे, ग्रॅज्युएशनवालं गणित अजून वेगळं होऊ शकतं. यासोबतच डिप्लोमा आणि पदवी या संदर्भातले सुद्धा निकष काही स्पष्ट झालेले दिसून येत नाहीत. म्हणजे डिप्लोमा कधी झालेला असला पाहिजे, कशामध्ये झालेला असला पाहिजे हे काही स्पष्ट नाहीये आणि पदवी सुद्धा पदव्युत्तर ह्याच्यामध्ये ॲड होऊ शकेल का, तो इलिजिबल असेल का हेही स्पष्ट नाही. कारखान्यामध्ये आता हे विद्यार्थी, हे तरुण अप्रेंटिसशिप करतील असं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. मग आता इतके सारे विद्यार्थी सामावून घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये खरोखर तितके कारखाने आहेत काय, याचं उत्तर सुद्धा शोधावं लागणार आहे. आणि जर का म्हणजे पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद हे जी औद्योगिक शहरं आहेत किंवा जे उद्योगप्रधान जिल्हे आहेत त्या ठिकाणी कारखाने मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण जर का आपण बघितलं भंडारा, यवतमाळ, वाशिम, लातूर, उस्मानाबाद यांसारख्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कारखाने नाही आहेत. मग हे विद्यार्थ्यांनी काय करायचं, ह्या तरुणांनी काय करायचं, तर पुण्या मुंबईला यायचं का त्या ठिकाणी त्यांना कारखाने उपलब्ध करून दिले जातील, ह्याचं सुद्धा उत्तर नाहीये. मग जर का ह्या तरुणांना, ह्या विद्यार्थ्यांना पुण्याला किंवा मुंबईला जर का यायचं आहे तर मग महिन्याला सहा हजार रुपये किंवा दहा हजार रुपये त्यांना पुरतील का, हाही फार मोठा प्रश्न आहे. आणि एक वर्षानंतर हे तरुण नेमकं काय करतील, कंपनी त्यांना सामावून घेईल की घेतलं तरी सुद्धा लेबर म्हणूनच त्यांना ते ट्रीट करतील, हेही स्पष्ट होताना दिसत नाही. म्हणजे बारावी पास विद्यार्थी आहे, एक वर्ष त्याने त्या कारखान्यामध्ये काम केलं, मग एक वर्ष काम जर का केलं तर असं कोणतं स्किल डेव्हलप होणार आहे हे क्लिअर होत नाहीये. यासोबतच त्याचं हे एक वर्षाचं प्रशिक्षण कंप्लीट झालं, त्याच्यानंतर त्याला तितकाच पगार मिळेल का त्याच्यापेक्षा जास्त पगार मिळेल हे क्लिअर नाहीये. पी एफ मिळेल किंवा नाही मिळेल हेही क्लिअर नाहीये. म्हणून ह्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना जी आर येईपर्यंत वाट बघावी लागणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून उद्योगधंदे येत नाहीयेत, आलेले टिकत नाहीयेत, हे वास्तव या ठिकाणी झाकण्याचा प्रयत्न होतोय की काय, असा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे बघा. म्हणजे बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रत्येकाला रोजगार उपलब्ध होत नाहीये, शाश्वत उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध नसताना किंवा ते स्रोत उपलब्ध न करता वरवर ह्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन म्हणून किंवा अप्रेंटिसशिपसाठीचे सहा हजार रुपये किंवा आठ हजार रुपये किंवा दहा हजार रुपये दिले जात आहेत. ही मलमपट्टी आहे आणि ती सुद्धा वरवरची. वर्षभरानंतर त्या तरुणांसमोर फार मोठा प्रश्न उपस्थित राहू शकतो, कारण की सरसकट सगळेच्या सगळे कारखान्यांमध्ये सामावून घेतले जातील काय, हा फार मोठा प्रश्न आहे. याच्या जोडीलाच म्हणजे राजकारणाचा भाग एकीकडे आणि अर्थकारण हे वेगळीकडे आपण बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकार जे आहे किंवा महाराष्ट्र एकूणच याच्यावरचं कर्ज हे वाढत चाललेलं आहे. सात लाख कोटीवरून आठ लाख कोटीकडे ते जाताना दिसतंय. आता हे इतक्या मोठ्या प्रमाणात जे काही कर्ज महाराष्ट्रावरती वाढतंय, निश्चितपणे याची वसुलीसुद्धा जनतेकडूनच केली जाणार आहे, कारण की सरकारचे स्वतःचे असे उत्पन्नाचे स्रोत कोणतेही नसतात. सरकार उत्पन्न कुठून मिळवतं तर वेगवेगळे टॅक्सेस लावून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ते अजून सरचार्जेस लावू शकतात आणि त्याच्यातूनच ते हे पैसे जे आहेत ते मिळवणार. म्हणजे अल्टिमेटली एका हाताने दिलं जाणार आहे आणि दुसऱ्या हाताने त्याच्यापेक्षा जास्त घेतलं जाणार आहे अशीची परिस्थिती दिसून येते. सरकारकडे उत्पन्नाचे नवीन स्रोत सुद्धा दिसत नाहीत बघा. महत्त्वाचा स्रोत कोणता आहे सरकारकडचा, तर तो आहे पेट्रोल आणि डिझेल याच्यावरती जो काही कर लावला जातो तो. आता आपण अर्थसंकल्पामध्ये बघितलं की काही राज्यांपुरतं त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा सूट दिलेली आहे, अजून कमी करायला पाहिजे कर अशी सुद्धा मागणी होताना दिसते. मग जर का कर कमी केला जाणार आहे तर नवीन मार्ग कोणते आहेत सरकारकडे, याचं उत्तर अर्थसंकल्पामध्ये मिळालं नव्हतं आणि आता सुद्धा ते आपल्याला मिळालेलं दिसत नाहीये. त्याच्यामुळे या एकूणच योजनेसंदर्भात प्रश्न फार मोठ्या प्रमाणात. सरकारचा उद्देश निश्चितपणे प्रामाणिक असेल, पण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना जी आरमधून द्यावी लागणार आहेत. कोण कोण इलिजिबल असेल, कोण कोण इलिजिबल नसणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अगदी स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडाव्या लागणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेचा जर का आपण अनुभव बघितला तर निश्चितपणे सरकार त्या संदर्भात योग्य ती पावलं उचलेल अशी आशा करायला काही हरकत नाहीये. पण शेवटाकडे येताना एक महत्त्वाचा मुद्दा हाही आहे, good economics is bad politics आणि good politics is bad economics. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.